शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पन्नास गाड्यांची आवक आहे. आज आपण प्रत्यक्ष सोलापूर बाजार समितीमध्ये आलो असून काही अ, व्यापाऱ्यांचे निलाव पाहणार आहोत.
नौ सौ नौ सौ किती लिखो नौ सौ.
दो एक सौ अट्ठावन को दो, एक सौ अट्ठावन को दो लिखो.
चार करो पकड़ो.
चारशे.
छह सौ पचास, छह सौ पच्चीस.
सहाशे पंचवीस.
आठ सौ पच्चीस, आठ सौ पच्चीस, नौ सौ, नौ सौ, जल्दी गया, नौ सौ, नौ सौ, नौ सौ पच्चीस, नौ सौ पच्चीस, नौ सौ पच्चीस, नौ सौ पच्चीस, नौ सौ.
तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, जुना माल हा एक नंबर पंधरा रुपयापासून ते अ, अठरा रुपयापासून विकला गेलेला आहे. काही टॉप वन वक्कल हे दोन हजार, एकवीसशे, बावीसशे विकलेले गेलेले आहेत, फक्त मोजकेच. अन्यथा सरासरी दोन नंबर कांदा हा सातशे, आठशे, नऊशे असा विकला गेलेला आहे. तर नवा कांदा जो आहे तो लय चांगला असेल तर नऊशे रुपयेपासून ते बाराशे रुपयेपर्यंत नवा कांदा एक नंबर. नीट ऐका, नवा कांदा एक नंबर नऊशे ते आठशे आणि मग अ, दोन नंबर गोल्टा गुलटी ही शंभर रुपयापासून ते आठशे रुपयेपर्यंत. अ, गोल्टा गुलटीला तर अ, सध्या काहीच मार्केट नाही. अ, शंभर, दोनशे रुपये, तीनशे रुपये प्रति क्विंटल. आता सध्या अ, येण्या जाण्याचा खर्च देखील अ, या गोल्टा गोल्टीमधून भेटत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी गोल्टा गोल्टी नवीन कांद्याची जर मार्केटमध्ये आणूच नये, इतकी वाईट परिस्थिती सध्या सोलापूर बाजार समितीमध्ये झालेली आहे. अ, तर अ, असे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील बाजारभाव. नमस्कार.